शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहिला आहात की एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी जाहीर करण्यात आलेले आहे शेतकऱ्यांसाठी मदत, पण कर्जमाफी नाहीच. तर चला अधिक न वेळ घालवता आजची अपडेट जाणून घेऊयात. कोणकोणत्या शेतकऱ्यांना किती निधी मिळू शकते हे पाहूया. आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे. यामध्ये पहा, शेतकऱ्यांना हक्काचा आधार म्हणून मंत्रिमंडळ बैठकीत सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जो निर्णय झालेला आहे ते ट्विट केलेलं आहे. आपण पाहूयात. पहा, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचे भव्य मदत पॅकेज जाहीर असं लिहिलेलं आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टर तीन पॉईंट पाच लाख रुपये, त्याचबरोबर कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टर अठरा हजार पाचशे रुपये आणि हंगामी बागायती शेतीसाठी प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, त्याचबरोबर बागायती शेतीसाठी प्रति हेक्टर बत्तीस हजार पाचशे रुपये हे अनुदान स्वरूपात मदत स्वरूपात मिळणार असल्याची इथे ट्विट केलेलं आहे. त्याचबरोबर विहिरीत जर गाळ साचलेला असेल तर त्या शेतकऱ्यांना तीस हजार रुपये, दुभत्या जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये प्रति जनावर आणि कुक्कुटपालन करणाऱ्या शंभर रुपये प्रति कोंबडी मदत मिळणार असल्याची ट्विट इथे आदिती तटकरे यांनी लिहिलेलं आहे. आणि यामध्ये नमूद केलंय की महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठे मदत पॅकेज असं सुद्धा म्हटलेलं आहे. तुमची कमेंट खूप गरजेची आहे. शक्यतो कर्जमाफी मिळावी अशी अपेक्षा होती, पण इथं तर तुम्हाला समजलं असेल भव्य पॅकेज जाहीर केल्याचं नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर अतुल सावे जे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा ट्विट केलेलं आहे, पूरग्रस्त भागासाठी सरकारचे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर, खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये, त्याचबरोबर नरेगाच्या माध्यमातून हेक्टरी तीन हजार तीन लाख रुपये दिले जाणार असल्याची सुद्धा यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आता याचा शासन निर्णय कधी येतोय ते आपण पाहूयात. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीत काय ठरलंय हे तर आपल्याला पाहायला भेटलेलंच आहे, पण शासन निर्णय कधीपर्यंत येतोय, कोणकोणत्या शेतकऱ्यांना किती निधी मिळू शकतो याची अपडेट आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये घ्यावी लागेल. पण ही महत्त्वाची अपडेट सर्व शेतकऱ्यांना शेअर करा. तुमच्या जरूर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.